आषाढी एकादशी देव विठ्ठल लालाला. आषाढी एकादशी देव विठ्ठल लालाला. रुक्मिण शिड्या लावी वाघाटीच्या वेलाला. रुक्मिण शिड्या लावी वाघाटीच्या वेलाला. आषाढी एकादशी देव विठ्ठलान केली. आषाढी एकादशी देव विठ्ठलान केली. सावळी रुक्मिण वाघाटीला गेली. सावळी रुक्मिण वाघाटीला गेली. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात लई दिसा. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात लई दिसा. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाट्याला रसा. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाट्याला रसा. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात मिळूनी. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात मिळूनी. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाठ तळूनी. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाठ तळूनी. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात बखळ. वाखरीच्या ओढ्यावरी साधू आल्यात बखळ. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाठ मोकळ. विठ्ठल देव बोल रुक्मिणी करवा गाठ मोकळ.